दोन्ही संघांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. उत्कृष्ट क्रीडा संस्था पुणे, त्याचबरोबर महाराणा कबड्डी संघ चाकण हा संघ सुद्धा या ठिकाणी मैदानात उपस्थित आहेत. यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत.
हे पहा,
पंचांना विनंती की सामना चालू करून घ्यायचा.
आयोजकांनी या ठिकाणी पंचांसाठी पाण्याच्या बॉटल आणायच्या आहेत. कृपया या ठिकाणी स्कोर बोर्डच्या इथं पाण्याच्या बॉटल द्यायच्या आहेत आम्हाला. आयोजक पाण्याच्या बॉटल आणा.
यानंतर होणारा सामना भैरवनाथ संघ भोसरी वर्सेस अतुलदादा बेनके कबड्डी संघ जुन्नर. आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. त्यानंतर तयार राहायचे ओम साई कबड्डी संघ वडगाव सहानी वर्सेस महाराणा कबड्डी संघ मंचर. आपल्या खेळण्याच्या दृष्टीने प्रथम पुकार.
आणि या ठिकाणी दोन्ही संघ महाराणा चाकण विरुद्ध उत्कर्ष पुणे दोन्ही संघ मैदानात वॉर्मअप करताना.
तर थोडं साईडला ना तर थोडंसं जाऊ दे. हे चालू ना टॉर्च.
लेपंगाचा चाललेला 11वा सामना. तमाम अशी गर्दी या ठिकाणी आहे, बसण्यासाठी जागा देखील नाहीये आणि आलेल्या सर्व तमाम कबड्डी प्रेमींचे गोनवडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी जे काही बक्षीस आलेलं आहे ते
उत्कर्ष संघ टॉस जिंकलेला आहे.
चला सामना चालू करून घ्यायचा आहे. सर्व संघ व्यवस्थापक आणि खेळाडूंना सूचना आहे, वेळेअभावी या ठिकाणी सर्व सामने हे 7-5-7 या कालावधीमध्ये खेळवले जातील. तरी कुणी पुन्हा वेळेबद्दल विनंती करू नये.
उत्कर्ष संघ पुणे या संघाने टॉस जिंकून बचाव करायचा निर्णय घेतलाय.
हो सर.
महाराणा संघ चाकण चढाई करताना दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ नावाजलेले.
उत्कृष्ट राईड महाराणा चाकण आणि उत्कृष्ट पुणे यांच्यासाठी उत्कृष्ट जर राईड जर कोणी मारली तर त्यांच्यासाठी श्रीकांत अशोक काळे यांच्याकडे 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
चाकण संघाला 1 पॉइंट मिळतोय. चाकण संघाचा रायडर मैदानात डिफेंड करतायत ते उत्कर्ष संघ आणि एक गुण मिळतोय तो चाकण संघाला. उत्कर्ष संघ चढाई करताना रायडर मैदानात. पुढील चढाई चाकण संघ डिफेंड करतोय तो उत्कर्ष संघ पुणे. दोन्ही तुल्यबळ नावाजलेले संघ आणि रायडर आणि डिफेंडर दोघेही घसरले होते. चाकण संघाने उत्कर्ष संघ चढाई करताना आणि सिंगल पॉइंट चाकण. चाकण संघ चढाई करताना उत्कर्ष संघ बचाव करताना आणि उत्कर्ष संघ चढाई करताना रायडर आतमध्ये आणि पकड चाकण संघाची. एक गुण मिळते तो चाकण संघाला. हा आणि स्पर्श आणि एक पॉइंट मिळतोय चाकण संघाला. चाकण संघाची पडत 6 गुण. चढाई करते तो उत्कर्ष संघ पुणे आणि तुकाशी चाकण खेळाडूची पकड. Chakan first half first time out.
चालू असलेला लेपंगा हा सामना महाराणा चाकण वर्सेस उत्कर्ष पुणे यांचा चाललेला आहे.
उत्कर्ष संघ
फर्स्ट एड किट कोणाकडे असेल तर या ठिकाणी टेबलवरती आणून द्यायचे.
चाकण संघ चढाई करताना उत्कृष्ट असं पदलालित्य आणि एक गुण मिळतो तो चाकण संघाला. उत्कर्ष संघाचा खेळाडू चढाई करताना आणि मोजा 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 3 पॉईंट. उत्कर्ष संघात चढाईमध्ये 3 पॉईंट कमवलेले आहेत.
झालेल्या राईडसाठी प्रशांत अशोक काळे यांच्याकडनं 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
उत्कृष्ट पकड चाकण संघाची, 1 पॉईंट मिळतो. लागलं का? चाकण संघाचा खेळाडू चढाई करताना अतिशय उत्कृष्ट चढाई करतो आणि एक गुण मिळवतो तो चाकण संघ. चढाई करते तो उत्कृष्ट संघ.
नवा
फर्स्ट हाफ समाप्तीनंतर स्कोर 14-3. महाराणा संघ चाकण 14 गुण, उत्कर्ष संघ पुणे 3 गुण. आणि या सामन्यानंतर भैरवनाथ संघ भोसरी विरुद्ध अतुलदादा बेनके जुन्नर संघ होणार आहे. चला, पहिली रेड दुसऱ्या हाफ मधली उत्कर्ष संघ रेड करतोय आणि बैठीला 1 गुण मिळतो तो उत्कर्ष संघ. दुसऱ्या हाफ मधली चाकण संघाची पहिली चढाई. चला, उत्कर्ष संघाची डाई पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. आणि पकड करण्याचा यशस्वी प्रयत्न चाकण संघाचा आणि एक गुण मिळतो तो उत्कर्ष संघ पुणे. सिंगल पॉइंट चढाई करता येते चाकण संघाचा खेळाडू, बचाव करता येतो उत्कर्ष संघ. आणि आपल्याकडे बनत आहे हे माहित असताना चाकण संघाचे खेळाडू वेळ घालवतात.
या ठिकाणी पुन्हा एकदा पाण्यासाठी रोहित शेठ बेले आणि गणेश शेठ दौंड यांच्याकडनं पुन्हा एकदा पाणी आलेलं आहे खेळाडूंसाठी. धन्यवाद गणेश शेठ, धन्यवाद रोहित शेठ.
Chakan time out.
अंतिम पुकार भैरवनाथ संघ भोसरी वर्सेस अतुलदादा बेनके कबड्डी संघ जुन्नर. आपणास खेळण्याच्या दृष्टीने अंतिम पुकार. लगेचच या ठिकाणी मैदानाच्या बाजूला येऊन थांबायचे. त्यानंतर तयार राहायचे ओम साई वडगाव सहानी वर्सेस महाराणा कबड्डी संघ मंचर.
चाकण संघ चढाई करताना बचाव करतो तो उत्कर्ष संघ पुणे आणि मोठी बढत असल्यामुळे चाकण संघ वेळ वाया घालवताना चाकण संघाचा राईड आहे.
जर आता चार बारा
अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम. शेवटचे 4 मिनिट.
पळा गाडी
टाइम आउट चाकण संघाचा सेकंड हाफ मधला. सेकंड टाइम आउट चाकण संघाचा सेकंड हाफ मधला. महाराणा संघ चाकण आणि उत्कर्ष संघ पुणे या संघामध्ये चाललेला हा सामना. महाराणा संघ चाकण हा 17 गुण घेऊन आघाडीवर आहे आणि उत्कर्ष संघ पुणे 5 गुण.
उद्या कुठे?
बदले खेळाडू चाकण संघाचा आणि उत्कर्ष संघाची अशी उत्कृष्ट असा चढाईचा प्रयत्न आणि उत्कृष्ट अशी पकड चाकण संघाची. सिंगल पॉइंट चाकण संघ. चढाई करतो तो चाकण संघ. दोनच खेळाडू शिल्लक उत्कर्ष संघाचे. पाहूया काय करतायत. Super tackle, super tackle आणि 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 पकडलेलं आहे, पकडलेलं आहे. 2 पॉइंट उत्कर्ष संघास 2 पॉइंट. Super tackle.
आणि उत्कृष्ट पकड चाकण संघाची, एक गुण मिळतोय चाकण संघाला. पुन्हा सुपर टॅकलची संधी उत्कर्ष संघात. पाहूया काय करताय चाकणचा रायडर, बघूया काय करताय.
हा ब्लिंक मारतो बोल. नाही मार, नाही मार.
2 + 2 4 पॉइंट चाकण संघात. त्यांची गडद होते ती 23 गुणांवर. शेवटचे 2 मिनिट उत्कर्ष संघ पिछाडीवर. उत्कर्ष संघ पुण्याची चढाई, बचाव करतात ते चाकणचे खेळाडू. अतिशय उत्कृष्ट पकड या सामन्यात पाहायला मिळाली आहे चाकणच्या खेळाडूंची.
प्रोसेस
पाहूया, गडप मारली आहे आणि खेळाडू काय झालं बघा, पटकन पटकन बघा हाताला काय झालं.
काय काय प्रॉब्लेम बघ.
बाकी कोणी जाऊ नका.
चला भैरवनाथ संघ, अतुलदादा बेनके कबड्डी संघ लगेचच मैदानावरती यायचंय.
आणि या ठिकाणी या सामन्यामध्ये महाराणा संघ चाकण विजयी झालेला आहे. आपला हार्दिक अभिनंदन. पुढील होणारा सामना भैरवनाथ संघ भोसरी विरुद्ध अतुल.
दोन्ही संघासाठी या ठिकाणी शेवटचे 2 मिनिट या ठिकाणी पंचांनी लावलेले आहे, तरी कृपया करून.